मावळमधून आता एक मोठी बातमी समोर येते. भाजप शरद पवारांच्या उमेदवाराचं काम करणार असल्याचा गौप्यस्फोट मावळचे आमदार Sunil Shelke यांनी केलाय. मावळमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपला चालत नाही, मात्र शरद पवारांची राष्ट्रवादी चालते असा आरोप मावळचे आमदार Sunil Shelke यांनी केलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला कशी मदत करता येईल याची रणनीती मावळमधील भाजप करत असल्याचा देखील आरोप आमदार Sunil Shelke यांनी केला. मावळमधल्या पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी हा गौप्यस्फोट केलेला आहे.
ठिकाणी शहीद व्हावं लागलं आणि अजितदादांच्या पक्षाला मदत करायची नाही हे आज बोलण्यामागं या गावागावामध्ये जाऊन भारतीय जनता पक्षातले गावागावांनी जाऊन सांगतायत हे मला मान्य करावं लागेल की आपल्याला अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मदत करायची नाहीये, राष्ट्रवादीला आपल्याला मदत करायची नाही. दादांनी गोळीबार केला, शेतकऱ्यांना आपल्या त्या ठिकाणी शहीद व्हावं लागलं आणि अजितदादांच्या पक्षाला मदत करायची नाही हे आज बोलण्यामागं या वक्तव्याला कुठेतरी वास नक्की आलेला आहे.
Zee चोवीस तास.